बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati संभाजीनगरच्या वैजापूर बाजार समिती प्रकरणात वेगवेगळे हलगर्जीपणाचे मुद्दे समोर येत आहेत. यातच शेतकऱ्यांच्या मालाच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या आरोपी सागर राजपूतला व्यवहार का करू दिला, असा सवाल सहाय्यक निबंधकांनी बाजार समितीला विचारला. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथे असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घायगाव येथील कांदा मार्केटमधील जय बालाजी ट्रेडिंग कंपनीचे मालक आणि कांदा व्यापारी असलेला सागर सुनील राजपूत याच्याकडे मागील वर्षीच्या सप्टेंबर महिन्यापासून बाजार फीची रक्कम प्रलंबित आहे. असं असताना त्याला कांदा खरेदीचा व्यवहार का करू दिला, अशी विचारणा आता करणारी ही नोटीस सहाय्यक निबंधक के. एम. चौधरी यांनी बाजार समितीच्या सभापती आणि सचिवांना बजावली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, विस्तृत जाणून घेऊया. सागर राजपूत यांच्याकडून वसूल करण्यात आलेल्या रकमेतून काही शेतकऱ्यांना रक्कमही देण्यात आली. ही रक्कम कशाच्या आधारे वाटप करण्यात आली, याचा तपशील सादर करण्याचे आदेश सहाय्यक निबंधकांनी बाजार समितीला दिले आहेत. सागर राजपूत यांनी जवळपास 400 कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला. त्या खरेदी केलेल्या कांद्याला 2 कोटी रुपये न देता फसवणूक केल्याचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर शेतकरी हवालदिल झाले. बाजार समितीनं सागर राजपूत यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केलाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत, परंतु पोलिसांकडून तपास होण्यापूर्वी आमचे पैसे आम्हाला परत करा, अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली. पैसे परत करण्यासाठी बाजार समितीनं फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांना 10 जानेवारीची मुदत देण्यात असल्याची चर्चा होती. ही मुदत उलटली आहे. शेतकऱ्यांच्या पदरात पैसे पडले नसल्यानं बाजार समितीच्या आवारातच बेमुदत उपोषण त्यांनी सुरू केलंय. बाजार समितीनं यातील काही शेतकऱ्यांना 30,000 रुपयांचे चेक दिल्याची माहिती आहे. तरी यातून सर्वच शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळाले नसल्यानं शेतकरी एकत्र आले आहेत. यामध्ये गणेश तांबे, निलेश गायकवाड यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी सहाय्यक निबंधक चौधरी यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. सागर राजपूत याच्याकडे बाजारपेठ प्रलंबित असताना त्याला समितीनं कांदा खरेदीचा व्यवहार का करू दिला, बाजार समितीनं कोणत्या आधारे काही शेतकऱ्यांना रकमेची वाटप केलं आणि या मुद्द्यांची चौकशी करण्याची त्यांनी मागणी केली. यावरून सहाय्यक निबंधकांनी बाजार समितीला नोटीस दिली आहे. याबरोबरच अधिक माहिती सादर करून शेतकऱ्यांना उपोषणापासून परावृत्त करण्याची सूचना नोटिसीत केली आहे. एकंदरीत राजपूत यांनी अनेक शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पैशावर डल्ला मारून बाजार समितीनं दुर्लक्ष का केलं, असा सवाल या ठिकाणी प्रामुख्यानं समोर येतोय.